कोकणातला महायुतीतला वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. आमदार महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवींनी पुन्हा एकदा रायगडच्या पालकमंत्रीपदावरनं निशाणा साधलाय. गोगावलेंना पालकमंत्रीपद न देता सर्वच स्वतःच्या पदरात पाडून घेण्याची तटकरेंची सवय असल्याचं आमदार दळवी म्हणालेत. तर गोगावले कुणासमोर झुकलेले नाहीत आणि सुतारवाडीत गेलेले नाहीत आणि जाणारही नाहीत असा टोला आमदार थोरवेंनी लगावलाय. येत्या निवडणुकीमध्ये तटकरेंना डोक्यावरती रुमाल घ्यायला लावणार अशी खोचक टीकाही महेंद्र थोरवेंनी केली आहे.
एक हिंदीमध्ये छान अशी कहावत आहे,
जनतेने खऱ्या अर्थाने अधिकार भरवशाच्या रूपाने जो दिला त्याचा सन्मान करणं हे खऱ्या अर्थाने त्या अक्कलवान नेत्याचं काम निश्चित होतं. पण नेहमीची सवय, जे पाहिजे ते आपल्याच पदरामध्ये पाहिजे. ज्यांना मालकत्व झालेलं नाही आहे त्यांनी रायगडचं पालकत्व स्वीकारू नये. पहिलं मालकत्व स्वीकारा. खऱ्या अर्थाने ते जर साध्य केलं तर तुम्हाला पालकत्व स्वीकारण्याचा अधिकार निश्चित आहे.
जसा raigad ताठ मानेने उभा आहे तसा माझा भरत शेठ सुद्धा कोणासमोर झुकलेला नाही. हा सुद्धा ताठ मानेने आजही उभा आहे, कधीही सुतारवाडीला गेलेला नाही. का palak mantri द्या म्हणून सुतारवाडीला गेलेला नाही आमचा भरत शेठ, आणि कधी जाणार नाही, कारण आम्ही शिवसैनिक आहोत. आमच्या नसा नसात बाळासाहेबांच्या विचारांचं रक्त घुमत आहे. काय सत्तेचा माज दाखवायचा आहे तो दाखवा. रुमाल खांद्यावर घेता काय? तुम्हाला ह्याच रुमालाने पुढच्या येणाऱ्या लोकसभेला जर नाही डोक्यावर रुमाल घालायला लावला ना तर मी पण नाव सांगणार नाही महेंद्र थोरवे म्हणून.